जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती बेंगलोर, बेंग्लोर APMC यशवंतपुरा मार्केट व दर्शनपुरा मार्केट येथील कर्नाटकमधले कांदा बाजारभाव दिनांक 20 जानेवारी 2025 रोजीचे. आज दर्शनपुरा मार्केटमध्ये कांदा आवक ही 310 गाडी म्हणजे 62,843 पिशवी जवळपास कांदा आवक झाली होती. पैकी कर्नाटकमधले निपाणीमधले जे कांदे सुरू झालेत निपाणीचे, त्याला बाजारभाव 3000 ते 4000 रुपये प्रति क्विंटल असे निपाणीमधल्या कांद्यांना पाहायला मिळाले. तर महाराष्ट्रामधील कांद्यांना फुल बीक काही निवडक गोळे कांदे 3500 ते 3600 रुपये, तर गोळे कांदे 3200 ते 3400 रुपये, मोकल साईज 3000 3200, मीडियम 2800 3000 रुपये, गोल्टा 2300 2400, गोल्टी 1800 2000 रुपये, तर जोड कांदे 1500 ते 2000 रुपयेपर्यंत विकले गेले. गरवे सोपवर सोलापूर एरियामधले क्वालिटीवाज माल 2000 ते 3000 रुपयापर्यंत विकले गेले, तर लाल माल 2700 ते 3000 रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.